प्रिया नप्ते एक 5 मिनिटात तिचं मनोगत व्यक्त करेल. प्रिया नप्ते.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व साहित्यिक मान्यवरांचे मी प्रिया नप्ते प्रथमतः सहर्ष स्वागत करते. खरं तर आपण एवढे मोठ्या संख्येत आज येथे उपस्थित राहिला याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करते. आणि कार्यक्रमाला येताच कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन दिसतं. खर तर या कार्यक्रमाचं नियोजन करणारे आमचे दशरथ यादव सर व त्यांच्या टीमने या कार्यक्रमाचे सुंदर असे आयोजन केलेले आहे. सर्दीचे दिवस आहेत त्यामुळे जरा बसलाय, ठीक आहे, परंतु कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन करणारे आमचे दशरथ यादव सर व त्यांच्या टीमने कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलेलं आहे. तर दशरथ यादव टीमचे मी मनपूर्वक अभिनंदन करते व उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे की या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. आता आवाज बरोबर स्पष्ट येणार आहे म्हणून सगळ्यांनी तयार राहायचंय व या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. एकदा स्वतःसाठी टाळ्या झाल्याच पाहिजे. बघितलं दादा, स्वतःसाठी जोरात टाळ्या वाजवा आणि नियोजन एवढं सुंदर केलं त्यांच्यासाठी हळूच जोरात टाळ्या वाजवा. कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत मला तुमच्या सर्वांचा उत्साह हवाय. खर तर येथे महात्मा ज्योतिराव फुले यांना वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आत्ताच सर आले, त्यांनी आपले विचार मांडले. खरं तर त्यांना डोळ्याचा त्रास असून सुद्धा ते येथे आले फक्त महापुरुषांच्या विचारासाठी व तुम्हा आम्हाला महापुरुष काय आहेत हे सांगण्यासाठी येथे आलेले आहेत. 17वा राज्यस्तरीय महात्मा ज्योतिराव फुले साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की एकामेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यापूर्वी आपणा सर्वांना 1 जानेवारी 1818चा भीमा कोरेगाव इतिहास आठवावाच लागेल. छत्रपतींचे साताऱ्याच्या गादीचे वंशज छत्रपती प्रतापसिंह भोसले खर तर तेव्हा ज्यांनी पेशव्यांनी तेव्हा त्यांना पुण्यात कैदेत ठेवलं होतं, त्यांची हत्या करणार होते, तर त्यांना सोडविण्यासाठी व मनुस्मृतीनुसार छत्रपती संभाजी महाराज यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी व अस्मितेसाठी 1 जानेवारी 1818 पुण्यात 1 जानेवारी 1818 भीमा कोरेगाव युद्ध घडले व ते आपल्या शूरवीरांनी लढले आणि जिंकले देखील. खर तर त्याच महापुरुषांना, त्याच शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. आपल्या सर्वांना प्रश्न पडत असेल, महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1 जानेवारीलाच का शाळा सुरू केली? या पाठीमागचं एक ऐतिहासिक कारण म्हणजे त्यांनी 1 जानेवारी 1818च्या भीमा कोरेगाव त्या शूरवीरांना मानवंदना म्हणून 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. खर तर भिडेवाडा हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे. ताई, भिडेवाडा कुठे आपल्याला माहितीच असेल. कुठे आहे भिडेवाडा?
दगडूशेठच्या समोर.
बघा, दगडूशेठच्या समोर भिडेवाडा आहे असं म्हणलं जातं. भिडेवाड्याच्या समोर दगडूशेठ गणपतीचं मंदिर आहे असं म्हणलं जातं का? नाही. याचा विचार आपण करायला हवा. खरं तर आपण पुण्यात गेल्यास दगडूशेठ गणपतीच्या दर्शनास जात असेल तर त्या मंदिराच्या दरवाजाच्या समोरच देशातील पहिली मुलींची शाळा भिडेवाड्यास अवश्य भेटते. कारण त्या भिडेवाड्याने तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आहे, हे विसरू नका. भिडेवाडा हे स्वाभिमानाचे प्रतीक आहे. भिडेवाडा हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे, परंतु त्या समोर बांधलेले जे दगडूशेठ गणपतीचं मंदिर हे तुम्हा मला गुलाम बनविण्याचं जाळं आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की भिडेवाडा खुणवतोय. कवी चंद्रशेखर नाझरकर द्वारा लिखित ही कविता आहे. या कवितेला प्रस्तावना माझी आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की दगडूशेठला हात जोडले की, दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. गाजलेल्या होत्या ओळी पण, गाजलेल्या होत्या ओळी पण, त्यावरी सवाल साठ होते, सवाल साठ होते. अहो पाहुणी दुरावस्था भिडेवाड्याची, पाहुणी दुरावस्था भिडेवाड्याची, तेव्हा संतापाची लाट होते. पाहुणी दुरावस्था भिडेवाड्याची तेव्हा संतापाची लाट होते, स्त्री शिक्षणाची येथूनच ग एक एक गाठ होते, एक एक गाठ होते. दगडूशेठला हात जोडले, भिडेवाड्याला पाठ होते, भिडेवाड्याला पाठ होते. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली व स्त्री क्रांतीची मुहूर्तमेढ करणारे भिडेवाडा हे स्वाभिमानाचे प्रतीक आहे, हे तुम्हा आम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून पुढे मला म्हणावेसे वाटते की पावलो पावली त्यांच्या, पावलो पावली त्यांच्या आडवळणाचे घाट होते, पावलो पावली त्यांच्या आडवळणाचे घाट होते. डबक्यात साचलेल्या पाण्याचे, डबक्यात साचलेल्या पाण्याचे वाहणारे पाट होते, वाहणारे पाट होते. विरोधाच्या अंधारातून मग, विरोधाच्या अंधारातून मग एक प्रकाशमय वाट होते आणि खांद्याला खांदा लावणी आज मान समाजात ताट होते, मान समाजात ताट होते. दगडूशेठला हात जोडले, भिडेवाड्याला पाट होते, भिडेवाड्याला पाट होते. खर तर आपल्या महापुरुषांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आहे, परंतु त्याच महापुरुषांचा आज काही मनुवादी प्रवृत्तीचे लोक उघडपणे अपमान करत आहेत. याचा आपण कधी विचार करणार? देश की महिला और बहुजनों को उन मनुवादी व्यवस्था ने मनुस्मृति के अनुसार जानवरों से भी बदतर जुल्म कर रहे थे, तो डॉक्टर बाबा साहब अंबेडकर ने उनकी 5000 साल की गुलामी को संविधान के माध्यम से मिटाया और हमें इंसान बनाया. कुछ लोग आज स्वर्ग और नरक की बातें करते हैं, वह बातें उनसे कहलाई जाती है. वास्तविकता तो यह है कि देश की सत्ता और विपक्ष पर उनका ही कब्जा है. वह गृह मंत्री से स्वर्ग और नरक की बातें रटाकर संविधान और डॉक्टर बाबा साहब अंबेडकर का अपमान करना चाहते हैं और ईवीएम के मुद्दे को डाइवर्ट करना चाहते हैं. महाराष्ट्र के परभणी में जब लोगों ने ईवीएम के मुद्दे को लेकर जन आंदोलन वो खड़ा कर रहे थे, तो मनुवादियों ने उन लोगों को काउंटर करके सोमनाथ सूर्यवंशी की हत्या की. वकालत का अध्ययन करने वाला एक निर्दोष हिंदू सोमनाथ सूर्यवंशी की उन्होंने बेरहमी से हत्या की और पुलिसों के माध्यम से बंदूकेशाही निर्माण कर लोगों में दहशत निर्माण.
ये बात केवल विवेकशील लोग ही समझ सकते हैं. इसीलिए मैं कहना चाहती हूँ कि ईवीएम हटाओ, लोकतंत्र बचाओ. लोकतंत्र बचेगा तो देश बचेगा और देश बचाने का काम आज हमारे सुनील तात्या धिवार कर रहे हैं. उन्होंने उस गृह मंत्री के विरुद्ध और सोमनाथ सूर्यवंशी के लिए आंदोलन खड़ा किया. उनके लिए एक बार जोरदार तालियां होनी ही चाहिए. खर तर खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या महापुरुषांचं काम सातत्याने दशरथ यादव सर पुढे चालवत आहेत. साहित्य संमेलनाच्या माध्यमातून असेल किंवा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, ते नेहमीच महापुरुषांचा खरा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतात. आमचे रानकवी सर आपल्या कवितेच्या माध्यमातून खरा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. मला काय टाळ्या ऐकायला आल्या नाही? आल्या ना ऐकायला? जोरात टाळ्या वाजवा. सर्वांना माझा जय जिजाऊ, जय सावित्री. धन्यवाद.
खर तर प्रिया नप्ते भरपूर बोलू शकते, चांगली कलावंत आहे, चांगला विचार मांडते. या ठिकाणी भिडेवाड्याविषयी प्रियाने तिच्या मनोगतात व्यक्त केलं, पण तो भिडेवाडा, या भिडेवाड्यावरच गीतं लिहून तो गीताचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होतोय. अखिल भारतीय मराठी साहित्य संशोधन परिषद आणि भीमथडी साहित्य प्रतिष्ठान आयोजित या 17व्या संमेलनात सुरू झाला भिडेवाड्याचा प्रवास या गीताचा लोकार्पण.
नवीन वर्षाच्या एकामेकांना शुभेच्छा देण्यापूर्वी, नवीन वर्षाच्या एकामेकांना शुभेच्छा देण्यापूर्वी 1 जानेवारी 1818चा म्हणजेच भीमा कोरेगावचा इतिहास आपणा सर्वांना माहिती असणे गरजेचे आहे. औरंगजेबाने जर छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या धोकाधडीने केली असती तर शिवशाही जागी मुघलशाही आली असती. परंतु मुघलशाही ऐवजी पेशवाई म्हणजेच ब्राह्मणशाही कशी आली असा प्रश्न मला पडतो. ब्राह्मणशाही कशी आली तर ते छत्रपती संभाजी महाराज यांना मनुस्मृतीनुसार मारण्याचा बदला म्हणून भीमा कोरेगाव नदीच्या किनारी पेशवाईला कापून शौर्याने नवीन वर्षाच्या व भारतीय मूलनिवासियांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या त्या शूरवीरांना प्रथम माझा सलाम. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1818च्या भीमा कोरेगाव योद्ध्यांना मानवंदना म्हणून 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यात देशातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. तर त्या थोर व्यक्तिमत्वाचंही मी विनम्र अभिवादन करते. मी या ठिकाणी आपणा सर्वांना काही सांगू इच्छिते की आत्ताच थोड्या वेळापूर्वी सर म्हणाले की काही मनुवादी विषमतावादी प्रवृत्तीचे लोक संविधान बदलण्याची भाषा करतात. विषमतावादी प्रवृत्तीच्या सत्ताधाऱ्यांनी अहो 1950 ला संविधान लागू झाले ते आज 2024 सुरू झाले. त्या 2024 पर्यंत त्यात किती घटना बदल केल्या? 105 घटना दुरुस्त केल्या. त्यातील बऱ्याच बहुजनांच्या हिताच्या होत्या, त्या नेस्तनाबूत करण्यात आल्या. हे आपणा सर्वांना दिसून येते, तरीही आपण आवाज उठवत नाही. अहो 1 जानेवारीला आपण अभिवादन करण्यासाठी येतो, 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुंबईला चैत्यभूमीवर जातो अभिवादन करण्यासाठी. अहो साहजिकच आहे की तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरव होतो, त्यांचे कार्य सांगितले जाते. परंतु मनुवादी ब्राह्मणांनी कुठलाही पुरावा नसलेला काल्पनिक भाकड कथेचा आधार घेतला, आपल्या अज्ञानाचा गैरफायदा घेतला आणि 6 डिसेंबर 1992 ला बाबरी मस्जिद पाडून समाजात मोठी दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. इथेच ते थांबले नाही. पुढे 26 नोव्हेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून पूर्ण केले. संविधानाला मंजुरी मिळाली म्हणूनच.